नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभावाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती देवणी अवकाली एकशे नऊ क्विंटल, किमान दर पाच हजार पाचशे रुपये, कमाल दर पाच हजार सातशे पाच रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे दोन रुपये जात आहे पिवळा सोयाबीन. पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड अवकाली नऊशे अकरा क्विंटल, किमान दर चार हजार चारशे रुपये, कमाल दर पाच हजार सहाशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी अवकाली तीन क्विंटल, कमाल दर पाच हजार तीनशे शहात्तर रुपये, किमान दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे अठ्ठावीस रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम अवकाली पाच हजार क्विंटल, किमान दर पाच हजार दोनशे तीस रुपये, कमाल दर पाच हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे तीस रुपये. पुढील बाजार समिती लोहा अवकाली सत्तावीस क्विंटल, किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे पंचवीस.